हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. सर्वांचे स्वागत आहे आपल्या Sunayana the supermom या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात मंडळी, मजेत आहात ना? आणि आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत. तर हीच नवीन दिवसाच्या आणि मंगलमय दिवसाच्या तुम्हाला खूप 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 साऱ्या शुभेच्छा. तर आज ना खरं तर मी वॉर्डरोब आवरणार होते, तर वॉर्डरोबमध्ये ना खूप सारे कपड्यांची गर्दी झाली होती आणि कमी जागेमध्ये मला जास्तीत जास्त कपडे भरायचे होते. तर मग म्हटलं कशा प्रकारे मॅनेजमेंट केलं पाहिजे, ऑर्गनायझेशन केलं पाहिजे. तर म्हटलं चला काहीतरी आपण ऑर्गनायझर बनवू की जेणेकरून कमी जागेत जास्तीत जास्त कपडे ना आपल्याला भरता येईल, व्यवस्थित लावता येईल आणि वॉर्डरोब पण छान दिसेल, जास्त असं ॲडजस्टमेंट कोंबल्यासारखं दिसणार नाही. तर आहे ना माझ्याजवळ आहे ना उशीचे कवर असते, खूप सोपं आहे उशीच्या कवरपासून ऑर्गनायझर तयार करणं. तर हे जो खोका आहे ना, हा किमायाचा एक ड्रेस होता, त्या ड्रेसचा खोका मी यूज केलेला आहे. आणि ही जे आपलं उशीचं जे कवर असतं ना, ते एक बाजूला मोठ्या बाजूने एक बाजूला म्हणजे त्याची शिलाई पूर्ण उसवून टाकायची आणि दुसऱ्या बाजूने ना तो सेंटरला पकडायचा आणि सेंटरला पकडून दोन्ही बाजूने त्याला आहे ना रॅप करायचं. म्हणजे ज्या बाजूने आपण उसवलेलं आहे ना, तर ती बाजू ना मधल्या बाजूने आली पाहिजे, म्हणजे चारी बाजूने ना तो जो खोका आहे तो कवर केला जाईल. बघा अशा पद्धतीने. म्हणजे दुसऱ्या बाजूची जी शिलाई असते जी आपण उसवलेली नाही आहे ती सेंटरला पकडून आणि मग चारी बाजूने कवर करायचं, म्हणजे जो आपण उसवलेला आहे भाग तो बरोबर मधल्या बाजूने येतो. आणि असं चारी बाजूने व्यवस्थित आहे ना रॅप केल्यानंतर आता तुम्ही इथे याला पिन पण लावू शकता तुम्हाला हवं असल्यास, किंवा मी इथे ना सरळ कापडी सेलोटेप जो असतो ना तर तो यूज केलेला आहे. कशासाठी यूज केला तर आपल्याला जर समजा धुवायचं असेल हे कवर तर आपण इझी काढून आणि दुसरं लावू पण शकतो. खूप सोपं आहे. फक्त आपण लक्षात घ्यायचं आहे की ज्या बाजूने आपण उसवलेलं नाही आहे तर ती बाजू ना सेंटरला पकडायची आणि जी बाजू आपण उसवलेली आहे ती मधल्या बाजूने आलं पाहिजे, म्हणजे चारी बाजूने व्यवस्थित कवरअप होतं. कवरअप झालं की त्याला छान मस्तपैकी सेलो टेप लावायचा चारी बाजूने. आणि हे बघा एका बाजूने ना असा त्रिकोण तयार होतो, तर तो त्रिकोण व्यवस्थित असा तयार करून घ्यायचा. एक्स्ट्रा जे कापड आहे ते मध्ये दाबून आणि छान व्यवस्थित त्याला आहे ना मेकअप करायचं, प्रॉपरली ऑर्गनाईज करायचं. आणि तिथे ना मस्त मी बघा असा सेलोटेप लावलेला आहे, कापडी सेलोटेप, तर तो दिसायला पण खूप छान दिसतं. इथे ना तुम्ही पिन पण यूज करू शकता. आता इथे पर्पजली मी पिन यूज केली नाही कारण माझ्या आजूबाजूला आहे ना स्पर्शू खेळत होती, त्याच्यामुळे मी थोडंसं टाळलं पिना यूज करणं आणि सेलोटेप लावणंच. आणि सेलोटेप जरी लावलं तरी ते अगदी व्यवस्थित बसतं, निघतं वगैरे असं काहीच होत नाही.
आणि एकदम प्रॉपर ऑर्गनाईज पण होतं. आणि जास्तीत जास्त आपण आतल्या बाजूने सेलोटेप आहे ना आडवा जर लावला ना तर मग ते निघत नाही. मग त्याच्यामुळे मग मी सेलोटेप पण प्रिफर केलं आणि पिना यूज करणं टाळलं. कारण जर तुमच्या घरात पण जर लहान लेकरं असतील आणि ऑर्गनायझर कसं आपण वॉर्डरोबमध्ये ठेवत असतो, जर अपघात लहान लेकरू त्या ऑर्गनायझरजवळ गेलं, त्या पिनाशी खेळलं, अचानक ती पिन जर निसटली तर तोंडात वगैरे जाण्याची पण भीती असते. त्याच्यामुळे सहसा पिन न यूज करता मी हे सेलोटेप यूज करायचं पर्पजली ठरवलं. आणि आतल्या बाजूने उभं न लावता काही आडवे लावले, म्हणजे कसं जास्तीत जास्त जागा कवरअप होईल आणि ते जे आपण कवर लावलेलं आहे ते कवर आणि तो जो खोका आहे तो एकमेकांना व्यवस्थित बाइंड राहील. तर अशा पद्धतीने एकदम सोपं आपण ऑर्गनायझर क्लोथ ठेवण्यासाठी यूज करू शकतो. जर आपल्याला घर सजवायचं असेल किंवा कुठलीही गोष्टी ऑर्गनाईज करायची असेल तर प्रत्येक वेळी पैसाच पाहिजे असतो असं अजिबात नसतं. एका फक्त उशीच्या कवरपासून एक छान मस्तपैकी ऑर्गनायझर तयार होत असतं आणि याच्यामध्ये आपण जास्तीत जास्त कपडे ठेवू शकतो. प्लस काय होतं माहिती आहे का, बऱ्याचदा आपण वॉर्डरोबमध्ये कपडे ठेवले ना तर एक जर ड्रेस काढायला गेलो की दुसऱ्या कपड्यांची घडी सगळी निघून जाते आणि मग ते हळूहळू हळूहळू पूर्ण वॉर्डरोब आहे ना मेसी व्हायला लागतं. ती जिथे कपडे ठेवलेले आहे ते पूर्ण मेसी व्हायला लागतात आणि आपण कितीही त्याला व्यवस्थित करण्याचा प्रयत्न केला ना तर शेवटी ते पूर्ण असं मेसीच दिसतं. पण जर आपण असे ऑर्गनायझर जर तयार करून ठेवले आणि कपड्यांचे सेट वेगळे वेगळे जर केले ना आपण तर जसल्या तसेच कपडे राहतात खूप सारे दिवस. रोजच्या रोज त्याला चेंज करण्याची आवश्यकता नसते किंवा रोजच्या रोज त्याला बघण्याची आवश्यकता नसते. तर बघा किती सुंदर मस्तपैकी प्रॉपर ऑर्गनाईज झालेलं आहे आपलं क्लोथ ऑर्गनायझर आणि याच्यामध्ये आपण छान मस्तपैकी कपडे ऑर्गनाईज करून ठेवू शकतो. तर जर तुम्हाला जर वाटत असेल याला काहीतरी खाली प्रॉपर बेस दिला पाहिजे तर आपलं केकचं जे हे असतं ना, आता याचा जो बेस होता ना तो खूप छान एकदम हेवी होता, म्हणजे पक्कं होतं. आणि जर तुम्हाला वाटत असेल की याला चांगला व्यवस्थित हेवी बेस दिला पाहिजे तर आपलं केकचं जे कवर असतं ना, जर समजा चौकोनी आपण जर केक आणला घरामध्ये तर त्याचा खाली पुठ्ठा जो असतो ना तो खाली तुम्ही टाकू शकता आणि छानपैकी बसतो. किंवा एखादा खोका असेल तर त्याचा पण तुम्ही पुठ्ठा खाली जर ठेवला तर त्याला चांगला पक्का बेस मिळतो आणि आतमध्ये तुम्ही कवर ठेवू शकता. तुम्हाला ओढणी वाटली तर ओढणी अंथरून ठेवू शकता. आणि त्याच्यामध्ये ना असे छान मस्तपैकी कपडे ऑर्गनाईज करायचे. आता मी इथे कपडे ऑर्गनाईज कसे केलेले आहेत तेही तुम्हाला मी सांगते. टॉप जे आहेत ते सगळे टॉप एकामागे एक असे एका लाईनीमध्ये ठेवलेले आहेत आणि त्याच्यामुळे काय होतं, टॉप टॉप एका बाजूला होतात आणि पॅन्टीज ज्या आहे माझ्या त्या मी एका बाजूला ऑर्गनाईज केलेल्या आहेत. म्हणजे एका बाजूला पॅन्ट आणि एका बाजूला टॉप.
म्हणजे एका वेळी एक आपल्याला पूर्ण सेट मिळतो किंवा आपण जर टॉप जर काढले तर फक्त व्यवस्थित ते टॉप पण निघून जातात. तर अशा पद्धतीने मी ऑर्गनाईज केलं आहे. अशा पद्धतीने जर ऑर्गनाईज केलं प्रॉपर तर फक्त जी वस्तू पाहिजे आपल्याला ती व्यवस्थित हे बघा निघून येते. दुसऱ्या कपड्याच्या घडीला हात पण लागत नाही आणि दुसऱ्या कपड्याची घडी उस्तरली पण जात नाही आणि त्याच्यामुळे ना मेसीपणा खूप कमी होतो. जरी आपल्याजवळ कपडे जास्त असले तर एकावर एकसुद्धा आपल्याला हे ऑर्गनायझर बरोबर व्यवस्थित ठेवता येतात आणि जे ऑर्गनायझर आपल्याला पाहिजे ते ऑर्गनायझर आपण बाहेर काढून व्यवस्थित आपला ड्रेस काढू पण शकतो आणि पुन्हा त्याच्या जागेवर ठेवू शकतो की ज्याच्यामुळे ना कपडे मेसी पण होत नाही. आता लगेचच मी तुम्हाला दुसरं पण ऑर्गनायझर दाखवणार आहे की जे मी ओढणीपासून तयार करणार आहे. बऱ्याच अशा ओढण्या असतात आपल्या घरामध्ये की ज्या आहे ना आपल्याला आपण जास्त यूज करत नाही त्या ओढण्यांचा. तर चांगली ओढणी जर असेल पण तिचा जर यूज होत नसेल किंवा कधी कधी आपल्याला खूप मोठी ओढणी लागते आणि ओढणी जर थोडीशी छोटी असेल तर आपण घेणं आहे ना प्रिफर करत नाही जास्त. तर बऱ्याचदा ओढण्या आहे ना किंवा ड्रेस खराब झाला तर ओढणी पण तशीच राहते, तर तशा ओढण्यांचा उपयोग आपण ऑर्गनायझर तयार करण्यासाठी सुद्धा करू शकतो. आता हे जे आहे माझ्याजवळ एक शोपीस आहे, तर त्या शोपीसचा हे खोका होता. तर खोका आहे ना छोटा आहे, त्याच्यामुळे आपले जे काही रुमाल असतील किंवा लहान मुलांचे जर कपडे असतील किंवा स्लीप असेल, असे जे काही छोटे कपडे आहेत ते जर आपल्याला ह्या ऑर्गनायझरमध्ये व्यवस्थित ऑर्गनाईज करून ठेव, कारण की हे छोटे जे कपडे असतात ना ते किती पण व्यवस्थित ठेवण्याचा प्रयत्न केला ना तरी पण हे कपडे ना अस्ताव्यस्त होतात आणि सगळीकडे जागा म्हणजे एका ठिकाणी प्रॉपरली राहत नाही आणि कितीही आपण व्यवस्थित ठेवण्याचा प्रयत्न केला ना तरी पण ते व्यवस्थित तिथल्या तिथे बसत नाही. त्याच्यामुळे ना असं छोटंसं ऑर्गनायझर जर त्याच्यासाठी जर असलं तर कपडे हलत पण नाही आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते एका ठिकाणी व्यवस्थित एकावर एक रचून पण राहतात. आता जेव्हा आपण डिरेक्टली ऑर्गनायझर न वापरता वॉर्डरोबमध्ये जर ठेवले ना तर ते कपडे लगेचच त्यांच्या घड्या उस्तरून जातात. त्याच्यामुळे मी हा ऑर्गनायझर तयार करायचं ठरवलं. तर बघा असं आहे ना सेंटरला बरोबर चौकोन कापून घेतलेला आहे आणि चौकोन कापल्यानंतर तो मधला जो चौकोन आपला तयार होतो तर त्याला मी काय केलं आहे, चारी बाजूने ना व्यवस्थित सेलोटेपने सेलोटेप लावून घेतलेला आहे. बघा असं चारी बाजूने सेलोटेप लावून घेतलेला आहे आणि त्याचं जो उघडायची जी बाजू होती त्याला पण व्यवस्थित सेलोटेप लावून घेतला आणि एक ओढणी घेतली की जी मी वापरत नव्हते, तिला अशी उभी घडी मारली की त्याला खालच्या बाजूने अशी छान मस्तपैकी डिझाईन होती. म्हटलं ती डिझाईन आहे ना वरच्या बाजूने आली पाहिजे म्हणून अशी उभी घडी मारली, त्याच्यावर हे ऑर्गनायझर ठेवलं आणि जिथपर्यंत मला ती डिझाईन हवी होती तिथपर्यंत व्यवस्थित ती ओढणी ठेवली आणि त्याला आहे ना छान मस्तपैकी सेलोटेपने ना सेलोटेप लावून घेतला, म्हणजे ती जी डिझाईन आहे ती छान मस्तपैकी वरच्या बाजूने येईल अशा प्रकारे मी हे केलं, ऑर्गनाईज केलेलं आहे. तर सेलोटेप लावल्यामुळे काय होतं माहिती का, मी तुम्हाला मगाशीच सांगितलं की पिन लावणं मी प्रिफर करत नाही आहे. पिन लावू शकता तुम्ही किंवा तुम्हाला टाचण हवी असेल तर तुम्ही तसंही लावू शकतात, पण टाचण किंवा पिन ह्या रिस्की गोष्टी आहे, त्याच्यामुळे मी त्या पर्पजली यूज करणं टाळलेलं आहे. आणि ना प्रॉपर व्यवस्थित घडी करायची की ज्याच्यामुळे ना व्यवस्थित आपल्याला ऑर्गनाईज करता येईल. आता एका बाजूने व्यवस्थित त्याला आहे ना रॅप करून घ्यायचं, कारण दुसऱ्या बाजूने ती ओढणी मला तोकडी पडते, तरी टेन्शन न घेता जसं आपल्याला जमेल तेवढं फक्त आपल्याला रॅप करून घ्यायचं आहे. जेवढा कपडा आहे तेवढा कपडा आतल्या बाजूने आपल्याला रॅप, बघा मला एवढाच कपडा उरलेला आहे त्याच्यामुळे तेवढाच कपडा आतल्या बाजूने रॅप करायचा, कारण आता एक मोठा त्रिकोण आपला जो निघणार आहे तो ॲज it is आपल्याला व्यवस्थित रॅप करायला, म्हणजे खालच्या बाजूने रॅप करायला पण जागा मिळणार आहे आणि ह्या आडव्या बाजूने रॅप करायला पण जागा मिळणार आहे. त्याच्यामुळे एक बाजू व्यवस्थित रॅप करून घ्यायची आणि दुसऱ्या बाजूला थोडंसं उरलं तर बघा आता हा एवढा मोठा कपडा उरलेला आहे, तर याला काय करायचं, छान मस्तपैकी असा त्रिकोण करायचा आणि तो त्रिकोण केल्यानंतर ही जी खालची आडवी बाजू आहे ती पण व्यवस्थित रॅप होते आणि ही जी वरची बाजू आहे ती पण व्यवस्थित रॅप व्हायला मदत होते. तर त्याला व्यवस्थित रॅप करायचं आणि सेलो टेपने छान मस्तपैकी त्याला चिपकवून द्यायचं. तर अशा प्रकारचे दोन ऑर्गनायझर मी तयार केलेले आहे की ज्याच्यामुळे कमी स्पेसमध्ये जास्तीत जास्त कपडे आपण याच्यामध्ये ऑर्गनाईज करून ठेवू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे जे आपण म्हणतो ना अस्ताव्यस्तपणा होऊन जातो, कपडे सगळे कपड्यांच्या घड्या निघून जातात, तर तो प्रॉब्लेम सगळा आपला सॉल्व्ह होणार आहे. त्याच्यामुळे जवळपास असे अजून मी 2-3 ऑर्गनायझर तयार करणार आहे की ज्याच्यामुळे कमी स्पेसमध्ये जास्तीत जास्त आपण कपडे छान व्यवस्थितरित्या जास्त दिवस ठेवू शकतो आणि रोज रोज आपल्याला त्या कपड्यांकडे बघण्याची किंवा त्यांना व्यवस्थित करण्याची आवश्यकता पडत नाही. तर हे ऑर्गनायझर जे आहे हे आपण वॉर्डरोबमध्ये एका ठिकाणी ठेवावे लागतील. पण अजून एक मी तुम्हाला ऑर्गनायझर करून दाखवणार आहे की जे आपण हँगिंग ऑर्गनायझरसुद्धा आपण त्याला म्हणू शकतो. तर बघा असं आपलं छोटंसं सुंदर छान क्लोथ ऑर्गनायझर तयार झालेलं आहे. छोटे कपडे याच्यामध्ये खूप छान बसतील आणि ती वरची डिझाईन एवढी क्यूट दिसते आहे. तर आता मी तुम्हाला आहे ना त्याच्यामध्ये ना टॉवेल्स टाकून दाखवते. ॲक्च्युली मी टॉवेल ठेवणार नाही आहे, छोटे कपडे ठेवणार आहे की जे ना जास्त असे पसारा करतात, इकडं तिकडं अस्तव्यस्त होतात, पसरून जातात. तर अशा पद्धतीचे कपडे सगळे मी छोटे कपडे त्याच्यामध्ये ऑर्गनाईज करणार आहे की जेणेकरून एका ठिकाणी राहिल्यावर ते व्यवस्थित दिसण्यास मदत होईल. तर बघा असं आपलं मस्तपैकी छोटंसं क्यूटसं ऑर्गनायझर तयार झालेलं आहे. आणि लागलीच आता मी तुम्हाला तिसऱ्या प्रकारचं ऑर्गनायझर तयार करून दाखवणार आहे.
बऱ्याच वेळा काय होतं, आपण जेव्हा एकावर एक कपडे ठेवतो ना तर खूप वरती कपडे गेले लाईन की लगेच ते खाली पडायला सुरुवात होतात. त्याच्यामुळे अशा प्रकारचं ऑर्गनायझर तयार करून एक शेल्फ पण तयार झाल्यासारखं होतं आणि दिसायला पण काहीतरी वेगळं आणि हटके दिसतं. तर हे मी तयार करणार आहे. दोन आपले जे हँगर असतात क्लोथ हँगर, ते मी छान मस्तपैकी आपल्याला वॉर्डरोबमध्ये जिथे बांगड्या अडकवण्यासाठी किंवा बँगल्स अडकवण्यासाठी रॉड दिलेलं असतं ना, त्या रॉडला दोन हँगर लावलेले आहे आणि आपण पाळणा तयार करतो ना तशा पद्धतीने माझ्याजवळ हे एक हे होतं, स्कार्फ होता. तर त्या स्ट्रोल मला वापरात नव्हता, त्याच्यामुळे ना मी त्याला छान मस्तपैकी झोळीसारखं दोन्ही बाजूने ना असं दुमडून त्या वॉल हँगरला, सॉरी त्या क्लोथ हँगरला टाकलेला आहे आणि त्याला पिनाने ना टकअप केलेला आहे. एका बाजूने दोन पिना आणि दुसऱ्या बाजूने दोन पिना. जर तुमच्याजवळ एखादी अशी शेल्फ वगैरे असेल, म्हणजे जर तुमच्याजवळ काहीतरी असा प्लायवूडचा तुकडा असेल किंवा आपण जे काही रायटिंग पॅड वगैरे वापरतो जे वापरात नसेल ते, पण ते ह्या मापाचं पाहिजे तर तेही आपण ठेवू शकतो. तर असं छान मस्तपैकी मी त्याने रॅप केलेलं आहे, पिनाने टकअप करून दोन्ही बाजूला छान दोन रॉड लावलेले आहेत आणि याच्यामध्ये आता आपण छान मस्तपैकी कुठलेही कपडे ठेवू शकतो, एक शेल्फसारखं तयार होतं. तर आता इथं मी स्पेशली टॉवेल ठेवणार आहे, कारण माझे टॉवेल ठेवायला मला प्रॉपर जागा नव्हती आणि वरचा जो शेल्फची जी जागा होती माझी वॉर्डरोबमध्ये ती सहसा आहे ना वाया जात होती. त्याच्यामुळे मग मी हा विचार केला, म्हटलं चला याच्यामध्ये जर टॉवेल जर ठेवले तर ते व्यवस्थित ठेवल्या पण जाईल आणि एक शेल्फसारखं तयार होईल. बघा दिसायला किती क्यूट आणि सुंदर दिसतं. तर आजचे ऑर्गनायझर तुम्हाला आवडले की नाही ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा, की ज्याच्यामुळे आपलं वॉर्डरोब सुटसुटीत आणि सुंदर दिसायला मदतही होते. आणि बघा हे आपलं दुसऱ्या प्रकारचं ऑर्गनायझर की ज्यात जास्तीत जास्त कपडे मी ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.